राज्य शासनाने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायद्यामध्ये केलेल्या बदलांमुळे गुणवत्तापूर्ण शिक्षणावर होणाऱ्या विपरीत परिणामांबाबत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेत विद्यापीठात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांच्या पुतळ्याचे दहन केले. तसेच राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. बुधवारी अमरावती विद्यापीठाच्या परिसरामध्ये छात्र आक्रोश आंदोलन करण्यात आले. या दरम्यान पुतळ्याचे दहन विद्यार्थ्यांनी केले व आपला रोष व्यक्त केला. राज्य मंत्रिमंडळाच्या पंधरा डिसेंबरला झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा मध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे निर्णय प्रस्तावित असून येत्या अधिवेशनात निर्णयाचे रूपांतरण कायद्यात करण्याचा मानस राज्य शासनाचा आहे. शासनाच्या धोरणामुळे राज्यातील सर्व शासकीय विद्यापीठांचे कुलपती असणारे राज्यपाल हे देखील कुलगुरूंची थेट नियुक्ती करू शकणार नाही. यापुढे कुलगुरू निवड राज्य शासनाने सुचवलेल्या दोन नावांमधूनच राज्यपालांना करावी लागणार आहे. राज्य शासन पूर्णपणे कुलपती अधिकारात हस्तक्षेप करीत आहे. विद्यापीठामध्ये कुलपती पदावर कुलपती म्हणून एक नवीन पद निर्माण करण्यात येणार असून त्यापदी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. यामुळे विद्यापीठांच्या स्वायत्तेवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न राज्य शासन करीत आहे. यामुळे राजकीय पक्ष, नेते यांचा अवाजवी हस्तक्षेप या निर्णय प्रक्रियेत वाढणार आहे. कुलपती राज्यपाल हे सर्व विद्यापीठांचे प्रमुख आहेत. त्यांच्या अधिकारांवर हे सर्वार्थाने आक्रमक आहे. या निर्णयाने सर्व गुणवत्ताधारक प्राध्यापक, विद्यार्थी यांच्यावर विपरीत परिणाम होणार आहे. विद्यार्थ्यांना प्रत्येक निर्णयासाठी आता राज्य शासनाकडे बघावे लागेल. विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेता हिवाळी अधिवेशनामध्ये विद्यापीठ कायद्यातील दुरुस्तीला विरोध करावा असे आवाहन अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अमरावती महानगरतर्फे स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदनाद्वारे करण्यात आले आहे.
Maharashtra शासनाने या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे, राज्यपालांसारखं जे प्रशासकीय पद असतं, ज्याला काही दा नॉर्म्स असतात, या पदाच्या व्यक्ती ज्यावेळी विद्यापीठाचा कुलपती म्हणून या संपूर्ण राज्याच्या विद्यापीठाचे प्रमुख असतात, यावेळी कुलगुरूंच्या नियुक्तीपासून तर विद विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिल सिनेटवर होणाऱ्या राज्यपालांकडून होणाऱ्या नियुक्तींबद्दल या सगळे हक्क राज्यपालांकडून कुठेतरी कमी करण्याचं काम हे राज्य सरकार आजपासून सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये हे काम पारित करणार आहे. मला आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगावंसं वाटतं की हे राज्य सरकार कुठेतरी विधान परिषदेवर आपल्या बारा आमदारांची नियुक्ती राज्यपालांनी केली नाही, त्याचा कुठेतरी सूळबुद्धीने त्याचा सूळ घेण्याचा प्रयत्न हा राज्य सरकार करत आहे. मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या, शिक्षणाचं देवघर समजल्या जाणाऱ्या विद्यापीठामध्ये आणि एकंदरीत शिक्षण क्षेत्रामध्ये राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय ढवळाढवळ कशी वाढेल याचा प्रयत्न हे राज्य सरकार करत आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये विविध स्थानांवर विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातले सगळे सामान्य विद्यार्थी रस्त्यावर उतरून महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाचा निषेध करते आणि जरी आज जर हा निर्णय झाला तरी येणाऱ्या काळामध्ये आमच्या मागण्या जर पूर्ण करण्यात आल्या नाही तर विद्यार्थी परिषद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राज्य सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा तीव्र इशा इशारा मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या राज्य सरकारला देतो.
आज काय केलं आहे तुम्ही नेमकं?
आज अमरावती विद्यापीठामध्ये संपूर्ण अमरावती महानगरातल्या विद्यार्थ्यांनी, अमरावती शहरात शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी रस्त्यावर येऊन विद्यापीठामध्ये निदर्शनं करत माननीय कुलसचिव यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आज सर्व विद्यार्थी इथे एकत्रित आलेले आहेत.
पुतळा कोणाचा जाळलेला आहे तुम्ही?
या ठिकाणी हे सगळे निदर्शनं करता करत असताना या Maharashtra राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री असलेले उदय सामंत यांचा पुतळा सुद्धा फुकून विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना फिरू देणार नाही रस्त्यावर, असा सुद्धा इशारा विद्यार्थी परिषद आपल्या माध्यमातून देतो.
प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.